लग्नापूर्वी हळद लावली जाते आणि हळद लावण्यापूर्वी त्यांना या पद्धतीने कळसात आंघोळ घालतात. कळसात आंघोळ घालण्यासाठी महिला गरम पाणी घेत आहेत. पहिल्यांदा मुलगा म्हणजे नवरदेव, त्यानंतर मुलाची आई, मुलाचे वडील, मुलाची बहीण, मुलाचे मेहुणे या प्रत्येकाला ते आंघोळ घालतायत. सर्वांच्या हस्ते हे गरम पाणी घालतायत. आईच्या डोक्यावरचं पाणी मुलाच्या डोक्यावर पडतंय. दुसऱ्या वेळी हे वडिलांना आंघोळ घालतायत.
पाणी घाला, घाला पाणी नको दादा.
आता हे पाणी घालतायत चाळणीतून, म्हणजे चाळणीतून शॉवर पद्धतीने हे पाणी खाली पडतंय. म्हणजे हा वेगवेगळ्या प्रकारे आंघोळीचा आनंद हा इथं घेतला जातोय. हे हळदीपूर्वी कळसात आंघोळ घालणे असं त्याला म्हणतात. कुटुंबातील नातेवाईकामधील जमलेल्यापैकी प्रत्येक महिला या गरम पाणी त्यांच्या अंगावरती ओतून त्यांना एक तांब्यानं ओतणं किंवा जाळणीतून ओतणं अशा वेगवेगळ्या पद्धतीचा आनंद देत आहे. विवाहाची पारंपरिक पद्धत अजूनही त्यांनी जपून ठेवलेली आहे. मांडवात आंघोळ किंवा कळसात आंघोळ असं त्याला म्हणतात. कळस म्हणजे चारी बाजूला एक एक नारळ आणि त्याला दोरी बांधलेली आहे, त्यामुळं ती एक ते एक अंतर फिक्स झालं, त्याच्या आतच त्यांनी सगळं करायचं आहे. तिथं चप्पल घालून आत यायचं नाही, पाटावरती त्यांना बसवायचं आहे आणि त्या चौकोनातच सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.